नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. I hope तुम्ही काल आपली लव्ह स्टोरी सेशन एन्जॉय केलं असेल आणि तुम्हाला आवडलं असेल आणि तुम्ही मज्जा घेतली असेल त्या लव्ह स्टोरीची. माझा अर्थ असा नव्हता की तुम्ही जाऊन ते चेक करावं किंवा ते काही ऐकावं त्यांची बकवास आणि त्यांना व्ह्यूज द्यावे. फक्त एकच उद्देश होता की तुम्हाला असं काहीतरी इंटरेस्टिंग मला ऐकवायचं होतं, जगावेगळी आगळी वेगळी लव्ह स्टोरी, एका बहिणीने कसं काय, म्हणजे एक बहीण आपल्या दुसऱ्या बहिणीसाठी काय काय करू शकते, अगदी म्हणजे वेळ पडल्यास मुलं पण पटवून देऊ शकते. म्हणजे कसल्या कसल्या गरजा असतात लोकांच्या आणि कसले कसलं मॅनिफेस्टेशन असतं, म्हणजे मॅनिफेस्ट करतात आणि ते म्हणजे पुरी कायनात लगा देती है ना, जुट जाती है वो मॅनिफेस्टेशन पुरा करने में. तर असं काय काय होतं बाबा. म्हणजे हे तिने काहीतरी मॅनिफेस्ट केलं असेल की मला असं काहीतरी असा एक छान बॉयफ्रेंड मिळावा, असा गुटगुटीत, माझं सगळं ऐकणारा आणि बस आम्ही राजा राणी संसार करू, माझ्या राजाची मी राणी, माझ्या रा माझ्या राणीचा तो राजा, असं काहीतरी मॅनिफेस्ट केलं असेल आणि मग बहिणीला सांगितलं असेल त्या मॅनिफेस्टेशनबद्दल, तर मह बहिणीने ते पूर्ण केलं असेल ती इच्छा, असं काहीतरी असेल ना. नो मॅनिफेस्टेशन माहिती आहे का तुम्हाला? अरे लोक ना काही मॅनिफेस्ट करायला लागलेत आजकाल. चप्पल, घड्याळ ह्या गोष्टी पण. मला अशी चप्पल हवी होती, असं मला अशीच हवी होती, मी असाच विचार केला होता. तुम्ही मॅनिफेस्ट केलं असेल ना, म्हणून तुम्हाला ते मिळालं. चपला पण मॅनिफेस्ट करतात लोक, बापरे. काय आता <laughs> काय म्हणावं ना या लोकांना. बापरे, इंग्लिश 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 म्हणजे कमी समजू नका. इंग्लिश येणं मला असं पण येऊ शकतं, असं मी इंग्लिश बोलू शकते. इंग्लिश बोलणं काय भारी नाही. मी तुम्हाला दाखवलं की मी किती हायली एज्युकेटेड आहे. खोटं तर मी बोलतच नाही, खोटं बोलते पण रेटून बोलते, नुसतं खोटं नाही बोलत. त्याच्यामुळे मला ना काय पण प्रश्न विचारू नका. आणि मी तुम्हाला सगळे पुरावे दाखवलेत की काय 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 बघा मी किती शिक्षण झालं आहे. आणि इंग्लिश तर कोणाला पण बोलता येतं, नुसतं इंग्लिश बोलायचं ना तर मी असंच फाटफाट फाटफाट बोलू शकते. आणि इंग्लिशच काय, मी जर्मन, फ्रेंच असं काही शिकून आहे ना दहा दिवसात बोलू शकते. हा म्हणलं फुकाटे इंग्लिश स्पीकिंग क्लासेस लावले ना मी, तर मी आजच्या आज सात दिवसात इंग्लिश बोलायला लागेल. एवढं काही मोठं नाही आहे. पण इंग्लिश बोलताना ते कॉन्फिडन्सने बोलणं आणि चांगलं बोलणं, चांगलं म्हणजे तसं चांगलं नाही, फाडफाड नाही, इंग्लिशमधून चांगल्या गोष्टी बोलणं हे इम्पॉर्टंट आहे. मंडळी, या सगळ्यामध्ये मी तुम्हाला सांगायलाच विसरली आजचं पॉडकास्ट कोणावर आहे, पण मी हे अज्युम करते की तुम्हाला माहितीच असेल, कळलंच असेल ना आत्तापर्यंत. जेवढी मी बडबड केली त्याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की मी कोणाबद्दल बोलते. किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार.
हां, तर मावशीचं असं आहे ना की तुम्ही चांगलं बोला, इंग्लिशमधनं बोला, कुठल्याही भाषेतनं बोला, पण चांगलं बोला. जर तुम्ही इंग्लिशमधून बोलत असाल आणि कितीही शुद्ध बोलत असाल, मराठी पण शुद्ध बोलत असाल, पण जर तुम्ही चांगलं बोलत नसाल तर त्याचा काहीच उपयोग नाही आहे. तर मावसे, मला तुला सांगायचं आहे की तू कोण गं ठरवणारी की कोण चांगलं बोलते, कोण चांगलं नाही बोलत आहे, कोण वाईट बोलते. म्हणजे तुझी लाल केली तर सगळं चांगलं आणि तुझ्या अगेन्स्ट बोललं किंवा काही नाही पटलं म्हटलं तर वाईट, असं का? असं तुला एकाने कमेंट पण केली होती. तर तू त्या कमेंटला ना पार उलटी सुलटी धमकी देऊन मोकळी झाली. थांबा मंडळी, मी इथे लावते, तुम्हाला कळेल विषय काय होता, ही बाई बोलते काय आणि हिने स्वतःच सगळं काही ठरवून टाकलंय की काय चांगलं काय वाईट. कमेंट करायचा तुम्हाला हक्क आहे, तुम्ही कमेंट करू शकता, पण कमेंट करताना पण अशी करा की जेणे जेणेकरून दुसरं दुखावलं जाणार नाही, समोरच्याला त्याचा त्रास होणार नाही. अगं बाई, तुला सगळ्याच गोष्टीचा त्रास होतो. जरासं काहीतरी असं बोललं ना की बाबा हे नाही पटलं किंवा हे असं नव्हतं करायला पाहिजे, हे असं काहीतरी करायला पाहिजे होतं, थोडं तुझ्या बोलण्यामध्ये कोणी काही खोडून काढलं की झालाच तुला त्रास. आणि असा तसा त्रास नाही, डायरेक्ट पार पोलीस स्टेशनची धमकी. बाबा तुझे काय पोलिसांशी काय केलंयस का तू सेटिंग बिटिंग, की काय उद्योग करून ठेवलेस की बाबा सारखी सारखी आपली पोलिसांचा हवाला देत असते लोकांना. एक मिनिट मंडळी, बघा तुम्ही कॉमेंट बघा. अगं बाई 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 बाई, काय विषय, काय बोलते काय, कोणाला काही नुसती पोलिसांना हिनं बांधलंय की काय चिरीमिरी दिली आहे की काय, त्यांना बदनाम करून सोडलंय या बाईने. ज्या लोकांची कंप्लेंट करायची ना त्यांची मी रितसर कंप्लेंट केली आहे, तुम्ही नाही त्यात, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. अरे कोणी घे टेन्शन घेतलंय बाबा, दिसतंय कोणाला टेन्शन आलंय ते जास्त, हिलाच टेन्शन आलंय, सगळीकडे बोंबलत फिरते. चोराच्या मनात पोलीस स्टेशन ना, त्यातली चोर तू आहेस, म्हणून सगळीकडे तुला पोलीस स्टेशनच दिसतं. बघा तेव्हा उठता बसता सगळ्यामध्ये नुसतं police station police station police station police station. जास्तच कारनामे झालेत वाटतं तुझे. त्या दिवशी पण बोलत होती भल्या भल्यांना ठीक केलंय आणि सुतासारखं सरळ केलंय. जे काय तू काय प्रूव्ह करायचा प्रयत्न करते की पोलीस स्टेशन तुझं दुसरं घर होतं आणि सारखी जाऊन उठता बसता तिथे पोलिसांच्या आता बोलली असती जाऊन बसायचीस सारखी सारखी फालतू काहीतरी बडबडत असते. मी पोलीस स्टेशनला गेली, मी पोलीस स्टेशनला हे केलं, मी पोलीस स्टेशनला. आम्ही पोलिसांना कमी लेखतच नाही आहोत.
उलट तुमच्यासारखेच लोक टाईम अँड अगेन प्रूव्ह करतायत की त्यांनी पोलिसांना ह्याच कामाला लावलं आहे, इतकंच समजलं आहे, त्यांची व्हॅल्यू हीच केली आहे की तुमचे फालतू पोटभरीचे धंदे करताना त्याच्यासाठी त्यांनी सपोर्ट करावा आणि तुमचीच ही नळावरची भांडणं सोडवत बसावी. ह्याच्यावरून कळतंय की कोणी कोणी ग्रांटेड घेतलंय. एक काम कर बाई, तुला इतकंच त्रास होतो ना तर बंद करते ते तीन दिवस पण करणार आहेस ना ते पण करू नकोस, पण त्या पोलिसांवर उपकार कर. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीला पोलिसांना गृहीत धरते, पोलीस हे करणार, पोलीस ते करणार, आणि आम्हाला बोलते की ह्यांना वाटतं पोलीस काय करू शकत नाही. आम्ही कधी बोललोच नाही आहोत आणि आम्ही आमची लढाई लढण्यास समर्थ आहोत. जे काय आहे ना ते आमचं आम्ही सॉर्ट करू आणि आम्हाला माहिती आहे आम्ही काही चुकीचं केलं नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला टेन्शनच नाही आहे ना आम्हाला कसली काही चिंता आहे. तुमच्यासारखे असे थर्ड क्लास व्लॉगर आहेत ना, असले लोक डोक्याला ताप झालेत त्यांच्या. म्हणजे ते असं आहे ना, घरच्यांचं झालंय थोडं आणि जावयाने धाडलंय घोडं, तसं यांचं झालंय. तुम्हाला मी खरी गोष्ट सांगते मंडळी, जेव्हा ना ते माहिती आहे रात्री अपरात्री असं ते बाईक घेऊन मुलं निघायची आणि मग ते असं खूप स्पीडमध्ये बाईक चालवायचे, असं खूप म्हणजे घोळका निघायचा आणि कसे पण चालवायचे, एकदम रॅश ड्रायव्हिंग. आणि ते मध्यंतरी आता आहे की नाही माहिती नाही, पण आम्ही असताना असं हायवेला वगैरे असं रात्री असं बाईक्सची रॅली निघायची आणि बेकार अशी टपोरी पोरं नुसतं बाईक काढायचे, नवीन नवीन आईबापांनी हट्ट करून पोराला दिली आहे बाईक आणि तो विल्ली मारायचा आणि ते काय काय उडवायचं वगैरे असले धंदे करायचे रात्री आणि लोकांना त्रास द्यायचे आवाज करून आणि तेच ते बाईकला ते सायलेन्सर वगैरे हे करून. आणि त्याच्यामध्ये आहे ना कितीतरी मुलांचा ॲक्सिडेंट व्हायचं किंवा काय व्हायचं, अक्षरशः पोलिसांना त्यांना असे उचलायचे, असे फेकायचे आणि पोलिसांच्या ना चेहऱ्यावर जरा पण म्हणजे असं दयामाया नसायची त्यांच्यासाठी. आणि त्यांना असं वाटायचं की काय. एकदा तर मी असं रिअली म्हणजे असं पो पोलीस काकांना एका विचारलेलं की तुम्हाला काहीच नाही वाटत का, म्हणजे तुम्ही कसं काय हँडल करता असं एवढी तरुण मुलं जातात वगैरे. तर तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, हे स्प म्हणजे खरे शब्द आहेत हा, खरे बोल, मरू देत साल्यांना, मरायलाच जन्माला आली ही कार्टी, नुसती डोक्याला ताप करून ठेवलंय, आईवडिलांच्या पण जीवाला घोर नुसता. ह्यांना सांगून सांगून थकलो, सगळं काही करून थकलो, ह्यांचं एका क्षणासाठी पण वाईट वाटत नाही. का? कारण ती मुलं सगळ्यांनाच एकूण त्रासच झाली होती, म्हणजे काहीच नाही त्यांचं आयुष्यात, काही पर्पजच नव्हतं, काही चांगलं काही नव्हतंच. म्हणजे एक्झॅक्टली हे सेम नाही आहे ह्या गोष्टी, म्हणजे एक्झॅक्टली आपण मा मॅच नाही करू शकत. ह्यांना फॅमिली आहे, परिवार आहे, ह्यांना बऱ्याच गोष्टी सांभाळायच्या आहेत, तंतोतंत मॅच नाही होणार हे एक्झाम्पल, बट स्टील समवेअर म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही एंटर करता तेव्हा आपण दक्षता घ्यायची असते किंवा त्या गोष्टीतून येणाऱ्या परिणामांची जबाबदारी आपण घ्यायची असते. आपण ते कसं हँडल करता येईल ते आपण बघायचं असतं. आपल्याबरोबर अजून चार जणांना डोकेदुखी आणि ज्या प्रोफेशनला ऑलरेडी डोकेदुखी आहे, पोलिसांसारखं प्रोफेशन ज्यांना स्वतःच्या परिवाराला द्यायला वेळ नाही आहे, त्यांना हे लोक कशाला स्वतःच्या झमेल्यामध्ये अडकवतात. त्यांना अजून बरीच कामं आहेत, खूप मोठ्या मोठ्या केसेस असतात, खूप मोठे मोठे प्रॉब्लेम्स असतात जे सॉल्व्ह करायचे असतात, त्यांना एक्स्ट्रा ड्युटीज कराव्या लागतात, खूप गोष्टी असतात. हे तुमचं चिरीमिरीचं भांडण सोडवायला आणि फालतूगिरी जे जे तुम्ही स्वतः लावली आहे धुनी भांडीची संघटनेचे अध्यक्ष बनून, आणि त्याच्यामधून तुम्हाला कोणी काही बोलले ते मला असे बोलले, मला तसे बोलले, ह्याच्यावर हे करा, ह्याच्यावर ते करा, ह्याला शोधून काढा. आता तेवढीच कामं राहिली आहेत म्हणतील पोलीस. स्पष्टच बोलते मी, त्यांना काय करायचं आहे, त्यांना काय मिळतंय? तुम्ही हे फालतूचा धुणी भांडीचं व्लॉग टाकून स्वतः कमवतायत, त्याच्यातनं तुम्हाला काही लोकांना पटत नाही तर ते लोकं बोलतायत, त्याच्यावरती तुम्ही म्हणता की मी इग्नोर करते इग्नोर करते, पण प्रत्यक्षात तर तुम्ही ते करतच नाही आहात. उगाचच जाऊन जाऊन पोलिसांची धमकी द्यायची. आता तर रोस्टर्सना तर रोस्टर्सना तुम्ही व्ह्युअर्सना पण ती धमकी द्यायला लागलात, त्याच्या आधी तुम्ही कॉमेंट करणाऱ्यांना पण देत होतात. म्हणजे चालवलंय काय बाई, झेपत नाही तर बंद कर, बंद करते, बकवास लावली आहे, चल फट निकल ऑडियन. आणि बरोबर शेवटी ना आपल्या तोंडातनं खरं निघतंच, सत्य निघतंच. मोठे मराठीचे मार्क दाखवते आणि सर्टिफिकेट दाखवते, ते ना रट्टा मास्टरला कळतंच. आणि ते युनिव्हर्सिटी पण बघितली आम्ही, ते कुठून असं गावच्या युनिव्हर्सिटीत ते तसे शिक्षक पण पेपर चेक करणारे ना त्याच ह्याच्याने चेक करतात. आता मला कोणी कमेंट करून सांगू नका की गावच्या भाषेला कमी लेखू नको आणि ह्या नको करू आणि त्या नको करू. ती प्रूव्ह करते ना, मग त्याला माझं पण जे माझी साईड आहे ते बोलण्याचा हक्क मला पण आहे, मी पण बोलणार, समजलं का? जाऊन तिला बोलायचं, फालतूचं त्याचं भांडवल करू नकोस, मग आम्ही गप्प होऊ इकडे. हां, तर निबंधकार ताई काय म्हणाल्या की मी आपल्या माणसांसाठी कृतज्ञ आहे. बरोबर, मी त्यांच्यासाठी कृतज्ञता बाळगते. ताई तुम्ही कृतज्ञच आहात, तर त्याला कृतज्ञ नाही हो ताई, कृतज्ञ म्हणतात, जरा शिकून घ्या. कोणी पास केलं आता ते सर्टिफिकेट बरोबर आहे ना, जो कोणी तुमचा पेपर करेक्शन ज्याने केले काय केले ना, त्याला पण भेटायची मला फार इच्छा होते, फार म्हणजे अतोनात इच्छा होते खरंच. कोणी याला दिले असतील हो असे मार्क? कृतज्ञला कृतज्ञ म्हणते, किती मोठा फरक आहे दोन शब्दांमध्ये. पण ही बाई कृतज्ञच आहे, त्याच्यामुळे तिच्या तोंडातनं ना स्वामींनी वधवून घेतलं. लॉल, जा आता शोधत बस शब्दाचा अर्थ. आणि शिक्षण काय बारावीपर्यंतच झालं का गं? पुढचं शिक्षणाचं काय ते तर दाखवलंच नाही. B S C graduate.
कुठे होतं ते सर्टिफिकेट, का मध्येच सोडलं? पहिला प्रश्न ते एच आर रिक्रुटरचा, तर ते असं मी पण प्रिंट करून आणू शकते, ठीक आहे. असं ना लॅपटॉपवर पण लिहून आहे ना व्हाईट बॅकग्राऊंडवर असं दाखवू शकते की ते पेपरवर लिहिलं आहे वगैरे. ते काय लिहायला काय वेळ नाही लाव लागत, कुठे स्टॅम्प आणि किंवा काही असं दिसत नव्हतं. आणि मुळात आहे ना अशा गोष्टी प्रूव्ह करायला जायचंच नाही ना की ज्याच्याने एका गोष्टीने अजून शंभर प्रश्न उपस्थित होतील. कोणाकोणाला प्रूव्ह करणार तू? तू खरी आहेस ना? खऱ्याचा ना कधीच खऱ्याला प्रूव्ह करावा नाही लागत, खोटं प्रूव्ह करावं लागतं. जर आपण खोटं बोलत असू ना तर तर ते आपल्याला प्रूव्ह करावं लागतं की बाबा मी खोटं बोलत नाही आहे, हे ठासून लोकांना दाखवावं लागतं. खोटं बोला पण रेटून बोला, खरं बोला पण रेटून बोला, असं कोण म्हणतं का? नाही ना. मग आणि ज्याला विश्वास करायचा आहे ना तो काहीही विदाऊट प्रूफ पण विश्वास करेल. जसे माझ्या लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, पूर्ण विश्वास, जे मी बोलते त्याच्यावरती ते लोकं विश्वास ठेवतात. आता लोकं मला किती इन्स्टिगेट करतात की तुझं हेच सांग, तुझं तेच सांग, तू हेच दाखवत नाही, तू हेच करत नाही, तेच करत नाही, तुझ्यामध्ये हिंमत असेल तर हे करून दाखव, तुझ्यामध्ये हिंमत असेल तर ते करून दाखव. पण मला माहिती आहे की माझ्या मंडळींचा माझ्यावर विश्वास आहे. ज्यांना ठेवायचं आहे ते ठेवतील, ज्यांना नाही ठेवायचं आहे ते नाही ठेवतील. जे ठेवतील ते आपले, जे नाही ठेवणार विश्वास ते कधी आपले नव्हतेच. कारण जे लोकं आपले आहेत ना ते कधीच आपल्याकडे कुठल्याही गोष्टीचा पुरावा मागत नाहीत, आणि जे लोकं आपले नाहीत त्यांना पुरावा देण्याची आपल्याला गरज नाही. It is as simple as that. तुला नाही समजणार ग, कारण तू ना फक्त बोलाचीच कडी आणि बोलाचंच भात आहे. असं तर तू किती वेळा काय काय बोलली आहे की मी तर ना इग्नोरच करते, पण तू इग्नोर करते का? नाही करत ना. इकडे येऊन येऊन खोदून खोदून बघते कोणाच्या ह्याच्यात काय चाललंय, कोण काय बोलला आपल्याबद्दल. आणि लोकांना तर इतकी फेकते ही बाई, इतकी फेकते. कधी पण हिने कुठल्या गोष्टीला येऊन तिकडे कॉमेंट वगैरे केली किंवा काही, तर दु कोणी तिला तिचं सत्य बाहेर काढलं तर मग बोलेल की मी बघायला गेलीच नव्हती, मी तर इग्नोरच केलं आहे, मी तर नॉट इंटरेस्टेडमध्येच टाकलं आहे, मला कोणीतरी लिंक फॉरवर्ड केली. अरे लिंक फॉरवर्ड केली तर मग ती तरी कशाला उघडून बघितलीस? मग लोकांना पण सांग की बाई मला लिंक फॉरवर्ड करत जाऊ नका, मी नॉट इंटरेस्टेडमध्ये टाकलं आहे, तुम्ही माझा इंटरेस्ट डेव्हलप करू नका. फेकाडी कुठची. कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपण जेव्हा येतो तेव्हा आपण सगळ्यात पहिले विश्वास संपादन करतो. तर जे लोकं आपले असतात ना ते कुठल्याही परिस्थितीत आपल्याबरोबर राहतात, आपल्याला त्यांना काही प्रूव्ह करण्याची गरज नाही पडत. तुला हे प्रूव्ह करण्याची गरज पडते याचा अर्थ तू विश्वास संपादन करण्यास कमी पडली आहेस कुठेतरी. आणि म्हणे मी मुलाच्या करिअरसाठी, अगं करिअर कुठलं काय आलं, आठ दहा वर्षाचा मुलगा तो, लहान आहे अजून तो, अजून त्याचं एज्युकेशन कंप्लीट करायचं आहे. एज्युकेशनवर फोकस कर, शिक्षण आधी पूर्ण कर त्याचं व्यवस्थित, आणि नंतर करिअरच्या गोष्टी कर.
काय या बाईला बोलावं, हिला स्टेप्स पण नाही माहिती, डायरेक्ट करिअरलाच लावते वाटतं. कुठून पण पैसाच आला पाहिजे. हे म्हणजे प्रूफ करते की हिच्या डोक्यात नुसतं पैसा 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 एवढंच भरलंय. म्हणजे त्या मुलाला ना आत्ता कुठेतरी काहीतरी काम मिळालं किंवा काही असं चान्स मिळाला ना, ही घुसवून टाकेल त्याच्यामध्ये आणि त्याला ना पैसे कमवायची मशीन बनवून टाकेल. असली बाई आहे ही. म्हणजे सांगा ना, आता या वयामध्ये आपण म्हणतो, मी तर माझ्या मुलाला स्पष्ट सांगितलं की एकदा आपण करिअरच्या मागे लागलो किंवा करिअरवर फोकस करायला लागलो ना की आपलं अभ्यासावरचं लक्ष उडतं. एकदा पैसा हातात आला ना की आप आपल्याला असं वाटतं की चला आपल्याला पैसा मिळतोय ना, मग आता काय शिकायची गरज आहे, एवढंच शिकून पैसे मिळायला लागले ना, मग अजून काय गरज आहे, मग आपल्या शिक्षणातनं आपला रस उडतो. त्याच्यामुळे साईड बाय साईड म्हणजे अगदीच तुमची परिस्थिती नसेल, अगदीच तुम्हाला निकड असेल तरच या गोष्टी कराव्यात, नाहीतर मग एका वेळेला एकच गोष्ट करावी. पूर्ण शिक्षण होईपर्यंत करिअर बिरियर साईडच्या भानगडीत पडू नये, पार्ट टाईम वगैरे जे आपण म्हणतो त्याला पूर्ण फोकस आपल्या शिक्षणावर करावा. एकदा शिक्षण व्यवस्थित पार पडलं मग तुम्ही फुल टाईम तुमचं करिअर करा, म्हणजे तुम्हाला गरजच पडणार नाही. तुम्हाला समोरून ऑफर्स येतील, समोरून सगळं म्हणजे तुमचं जे सर्टिफिकेट असेल, तुमचं जी पदवी असेल तेच सगळं बोलून जाईल, तेच सगळं काम करेल. त्यामुळे फोकस करा तुम्ही शिक्षणाकडे. आणि या बाईचं काय, मुलाचं करिअरकडे फोकस करायला निघाले, त्या आठ दहा वर्षाच्या पोराकडे. काय बोलावं या बाईला. म्हणजे तेच मी म्हणते ना की आपले शब्द ही दुसऱ्यांना ज्ञान देते ना, स्वतः किती विचार करून बोलते ते हिने आधी बघावं, स्वतःच्या आतमध्ये जरा झाकून बघावं, स्वतःच्या बुडाखाली किती अंधार आहे ना ते बघावं, नंतर दुसऱ्याला ज्ञान द्यावं. राधे माता उगाचच नाव नाही ठेवलं तुझं मी, राधे मा कुठची. बडी बडी बाते और बुडाखाली अंधार रख के लोगों को पकाते. आपलं काहीतरी सगळे करतात म्हणून हिने पण आजकाल नवीन नाटक चालू केले. तिथे बसायचं, कॅमेरा ऑन करायचा आणि काहीतरी बडबडत असंबद्ध बडबडत सुटायचं. आता तिथे टिप्सवर फ फोकस करणार आहे. तिथे आता आपल्याला चड्डू ब्राडू हे सगळ्याचं आता ज्ञान लवकरच बघायला मिळणार आहे. म्हणजे आता मस्त तयार राहा मंडळी, और मजा आने वाला है. म्हणजे रोस्टिंग में म्हणते मी. असं काय आपलं काय फिक्स नाही की आपण डेली व्लॉगर्सनाच रोस्ट करतो. आपण तर बळबळकर ताईंना पण रोस्ट करतो. आपण कोण म्हणजे जे आपल्याला चुकीचं वाटतं त्याच्यावर आपण बोलतो. तर त्याच्यामुळे असं काय लोकांनी समजू नये की मी ह्याच्यातनं जाते तर मी आता माझ्या टिप्सवर मला रोस्ट कोण करणार नाही. मला तर खूप इंटरेस्टिंग वाटतंय, म्हणजे अजून अजून काहीतरी मला वेगळं अनुभवायला मिळेल, अजून काहीतरी वेगळ्या गोष्टीवरती रिॲक्शन द्यायला मिळेल. मी खरंच आतुरतेने वाट बघते. आणि इथे तर काय म्हणू रेसिपी आणि फूड व्लॉगिंग करणार आहे. झालं सत्यानाश. हगारोमध्ये आता ना सगळं काही टाकून टाकून त्याचं कसं म्हणजे हगारो स्पेशल फूड व्लॉगिंग स्टार्ट होणार आहे. आता तर बघितलं ना, ते कधी कधी अर्वाचीन नाव आहे ना बोलून बोलून असं इनोसंटली कधी कधी मला वाटतात हा भोले आहे अर्वाचीनराव बिचारे, बुरे फसले ते. कधी कधी एकदम इनोसंटली काय काय गोष्टी बोलून जातात. आता त्या दिवशीच बोलले ना की तो जाम म्हणे खरंच एक्सपायर झाला की तो एक्सपायर केलाच बाई तू, आता बनवायचा म्हणून, आता हे प्रमोशन करायचं म्हणून, कारण ते तर जॅम मेकर होता ना, आता ते जॅम बनवायला लागणार होता, पण ऑलरेडी जो जॅम आहे त्याचं काय करायचं म्हणून तो एक्सपायर करून टाकला या बाईने. ते अर्वाचीनराव तुम्ही किती गोड आहात, किटी किटू. असेच सच्चे राहा, असेच इनोसंट राहा, या बाईच्या नादाला लागू नका, एकदम बेकार, एकदम काय पण करू शकते, भल्या भल्यांना सुतासारखं सरळ केलंय म्हणे. आणि ते लो कार्ब भातचं काय बाबा, ते तर काय अजून उत्तरच दिलं नाही. त्याच्यामध्ये पण कोणीतरी विचारलं होतं की ताई लो कार्ब भात कसा काय बनतो बुवा, ते सांग जरा आम्हाला. तर कुठे काय त्याचा काय एक नाही आणि दोन नाही, कसं काय बनत असेल? म्हणजे असं काय त्याच्यातनं कार्ब जसं खेचून घेतं का ते मशीन, जसं ते लेपोसक्शन वगैरे असतं तर ते कसं असं सक्शनने तुमची चरबी वितळून टाकतात, तसं ते भातातनं असं काहीतरी असं खेचून बिचून घेतं का? ते सगळं आम्हाला वाचून बिचून त्याच्यावरचं दाखवू नकोस की याच्यामध्ये काय काय फंक्शन आहे, हे ते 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 तुझ्या बोली भाषेमध्ये वाचून आम्हाला काय दाखवू नको, ते आम्हाला वाचता येतं, आम्ही तुझ्यापेक्षा चांगलं वाचू शकतो मॅन्युअल वगैरे, त्याच्यातलंच ते वाचून आम्हाला पकवू नकोस. आणि ते ते तुझे सर्टिफिकेट वगैरे घालते चुलीत, आम्हाला काही इंटरेस्ट नाही त्याच्यामध्ये. इस सवाल का जवाब दो, कसा काय बनतो लो कार्ब भात? The nation wants to know. आणि दुसरंच कुठलं तरी पेडिक्युअर किट आणि सगळं दाखवत होती ना, तर हिला एकीने विचारलं ते हगारोचं मशीन मिळालेलं तुला पेडिक्युअरचं तर काय केलं? तर म्हणे मी ना ते गरजू व्यक्तीला दिलं, तिला हवं होतं, नवीनच होतं, तिला सेटअप करायचं होतं, तर मी ना तिला देऊन टाकलं. चल झिवटी. मला वाटतं ते हगारोवाले आहेत ना, ते या चकटफू लोकांना ना प्रोडक्ट देतात आणि मग त्यां त्यांचं काय ते ॲडव्हर्टाइजमेंट करायला लाव लावतात आणि मग ते झालं ना प्रमोशन की यांच्याकडनं परत घेतात आणि मग दुसऱ्या क्रिएटरला देतात, त्यांच्याकडे ठेवून द्यायला ते देत नाहीत असं मला तरी वाटतं. कारण तुम्ही बघा एकसाथ सगळ्यांकडे त्या गोष्टी नसतात, एकाचं झालं की दुसऱ्याकडे ते प्रॉडक्ट जातं, मग दुसऱ्याचं झालं की मग तिसऱ्याकडे ते प्रॉडक्ट जातं. नाहीतर तुम्ही मला सांगा, या ताईंचं एवढं हाताला इजा झालेली असताना ह्यांनी एवढे सगळे उद्योग कशाला केले असते ना, सगळं क्लिनिंग वगैरे आणि म्हणजे इतकं काय हार्ड अँड फास्ट होतं आणि असे सगळे पदार्थ वगैरे त्या हगारोच्या ह्याच्यामध्ये, कारण त्यांना ते टाईम लिमिटमध्ये करायचं असतं, कारण त्यांना ते तीन चार दिवसासाठी दिलेलं असतं, त्याच्यामध्ये करून शूट करून त्यांना ते प्रोडक्ट परत द्यायचं असतं, त्याच्यासाठी एवढा सगळा अट्टाहास.
ताई बऱ्याच चावट आहेत बरं का एकदम. त्याला कोणीतरी कॉमेंट केली होती की ताई तुझा ना उजवा हाताचा प्रॉब्लेम झाला असेल ना तर डाव्या हाताला सवय लाव. तर ताईने ना एकदम अशी <laughs> वाली ती फिशी अशी लाजरीवाली स्माईल अशी टाकली होती, त्याच्यामध्ये स्माइली टाकला होता. समज रहे ना मंडळी, समज रहे हो ना चावट ताईंचे चावट भक्त. आणि तीच जी कमेंट होती ना त्याच्यामध्येच एक कॉमेंट होती की ताई ह्यांनी ना स्वामींना सोडलं नाही तर ते तुला काय सोडणार आहे, ते आपल्यासारख्यांचं तर कायच घेऊन बसली. अहो मला फक्त हेच सांगायचं आहे की ते स्वामींना कोणी नाही सोडलं ना ते सगळ्या जगाला माहिती आहे. आम्ही नाही बोंबलत फिरत, आम्ही नाही त्यांचा वापर करत. आम्हाला माहिती आहे आमच्या परमेश्वराचं आमच्यावर लक्ष आहे, त्याच्यामुळे आम्हाला परत परत ते ठासून ठासून सांगावं नाही लागत. आणि तसं पण मला काही दिवसांपूर्वी कॉमेंट आली होती की स्वामी चरितामृतमध्ये लिहिलं पण आहे की स्वामींना आवडत नाही असं त्यांचं सारखं सारखं नाव घेतलेलं आणि त्यांच्या भक्तीचं प्रदर्शन मांडलेलं. ते काहीतरी असं छानसं वचन होतं, ते मी आता विसरली आहे, मला लक्षात येत नाही, पण खूप छान वचन होतं ज्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं की माझ्या नावाचा जास्त गवगवा करू नको, नुसतं नामस्मरण कर, आपल्या दोघांमध्ये हे राहायला पाहिजे, भक्त आणि स्वामींमध्येच, दुनियाला दाखवण्याची गरज नाही. त्याच्यामुळे हे आम्ही जाणतो आणि आम्ही त्याचं तंतोतंत पालन करतो. तर ह्या फालतू गोष्टीचं ज्ञान आहे ना आम्हाला देऊच नका. आणि ते तुमच्या ताईला ना एवढे गट्स आहेत ना तुमच्यामध्ये, तर तिचं थोबाड बंद करा. सकाळ सकाळी येऊन बोलते ना फालतूमध्ये, यमी मॅनेज तुमची सर्व इच्छा पूर्ण करतील, तर काही बोलायची गरज नाही आहे. तुझ्या कर म्हणाव पूर्ण, तिथे बसून आणि तुझे व्लॉग्स बघून इच्छा पूर्ण नाही होणार आहेत, ते तर स्वामी पण पूर्ण नाही करणार आहे. घासावी लागते लोकांना तेव्हा जाऊन काहीतरी होतं पूर्ण, त्यांची छोटी छोटी स्वप्न पूर्ण होतात. तुझ्यासारखं नाही आहे पक्काव ठग लाईफ कुठची. आणि हे मूर्ख लोक उगाच नाही यांना अंधमंद फक्त बोलत. आणि शेवटचा पॉईंट मंडळी, काल मी विसरली होती कालच्या पॉडकास्टमध्ये आणि नंतर आपल्यापैकीच एका ताईंनी मला त्याची आठवण करून दिली आणि खरंच मला इतकं इतकं पटलं ना ते बरोबर. Thank you ताई, thank you so much. हंसा मैं हूं ना, तुम मेरे प्रफुल्ल हो तुम सब लोग. म्हणजे काही काही माझ्याकडून छोटे छोटे गोष्टी राहतात ना, त्या पण तुम्ही मला त्याचं सांगता आणि खरंच म्हणजे thank you for that. तर मुद्दा असा होता की एवढी जी लव्ह स्टोरी झाली, एवढं उलथापालथ झाली, त्याच्यामध्ये सगळे होते, सगळे. अगदी माझ्या मावशीला राग आला, माझ्या मामाला राग आला, माझ्या मामाला मामाला मान्यच नव्हतं, मामा माझ्यावर चिडला होता, माझ्या मम्मीला मान्य नव्हतं. मग नाऱ्या माझ्या मम्मीला भेटला, नाऱ्याने असं केलं, नाऱ्या असं बोलला, नाऱ्या तसं बोलला, ताई असं बोलली, सगळे बोलले, जीजू सगळे होते, सगळे नातेवाईक होते. फक्त एक मुख्य व्यक्ती नव्हती त्या पूर्ण सिनारिओमध्ये, तिच्या मताला काहीच व्हॅल्यू नव्हती.
ती म्हणजे ह्या दोघींचा जन्मदाता बाप. ह्याच्यावर अजून मला काहीच बोलायचं नाही आहे. तुम्ही समजदार आहात मंडळी, तुम्ही समजून घ्याल अशी मी आशा करते. आणि खरंच म्हणजे हे किती वेदनादायी आहे, हे दुःखदायक आहे. आणि मला असं वाटतं की ह्याच दुःखाचा, ह्याच सगळ्या वेदनांचा आणि ह्याच सगळ्या गोष्टींचा कळत नकळतपणे त्या व्यक्तीच्या आयुष्यावर, त्या व्यक्तीच्या हेल्थवर परिणाम झाला असावा. आता हे तर सगळे इफ्स अँड बट्स आहेत, कारण का ती व्यक्ती या हयात नाही आहे आता, आणि असतानाही काहीच नव्हतं याचा अर्थ म्हणजे असतानाही तिच्या मताला काही व्हॅल्यू नव्हती, कोणी विचारत नव्हतं, सगळं ह्यांचाच कारभार चाललेला होता. आणि जेव्हा ह्या लोकांनी हे गोष्टी काही गोष्टी उघडकीस आणल्या, त्या पण अशा वेळेला आणल्या जेव्हा ती व्यक्ती काही बोलण्याच्या किंवा काहीही आपली साईड मांडण्याच्या मनस्थितीतच नव्हती किंवा करूच शकत नव्हती, ती मांडूच शकत नव्हती. सो you are very चलाख ब्रो, व्हेरी चलाख, मी इतकंच म्हणेन. आणि जर तुम्हाला बघायचीच असतील ना तर ही स्वतःची कर्म एकदा आठवून बघा. दुसऱ्यांना कर्म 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 बोलताना तर ही जी तुमच्याकडनं कळत नकळतपणे जी कर्मकांड तुम्ही केली आहेत ना त्याचा एकदा पाढा वाचून बघा आणि नंतर दुसऱ्यांना ज्ञान द्या. याच नोटवर आजचं पॉडकास्ट मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल मंडळी, खूप मोठं झालं. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye bye, love you all. आणि हो, मासलामा.